गेला पाहिजे आणि एक स्वच्छ कारभार या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये जे कोण निवडून येतील त्यांना आपल्याला निवडून आणायचं आहे, विचाराला निवडून आणायचं आहे. मी व्यक्ती डोळ्यासमोर ठेवून बोलत नाही. आपल्याला जो विचार इंडिया आघाडीचा विचार जो निवडून आणायचा आहे आणि तो आमच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीने, प्रगतीच्या दृष्टीने, विकासाच्या दृष्टीने, सर्व दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण अशा तऱ्हेची निवडणूक आहे. लोकांनी आमच्या कुटुंबाला सुद्धा एक महत्त्वपूर्ण स्थान या सावंतवाडी आणि याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दिलेलं आहे. वडील आमचे 4 वेळा आमदार होते, जनरल जगन्नाथराव भोसले आपल्याला माहिती आहे, केंद्रामध्ये मंत्री होते, आझाद हिंद फौजेचे प्रमुख होते, देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रमुख भूमिका. तर अशा तऱ्हेने आम्ही एक नैतिक जबाबदारी, आम्हाला महत्त्वपूर्ण जबाबदारी कुटुंबाला मिळाली आहे आणि त्या अनुषंगाने आता तीच जबाबदारी घेऊन मी आपल्यासमोर आलेलो आहे. आणि म्हणून अशा तऱ्हेने मी पत्रकार परिषद आपल्यासमोर घेतो आणि आपण याच्यानंतर सुद्धा पुढच्या याच्यामध्ये महाराष्ट्राच्या निवडणुका ज्या होत असतात त्यावेळेला आपल्याला माहिती आहे की आज सिंधुदुर्ग आणि आपल्या विशेष करून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये जे ज्या ज्या पद्धतीने लोकसभा झाली त्याच पद्धतीने कदाचित विधानसभा होईल, परंतु लोकांनी तशा तऱ्हेच्या निवडणुकीला, चुकीच्या निवडणुकीला प्रतिसाद देऊ नये म्हणून माझा हा प्रयत्न. आता पहिलं मी आपल्याला एक सांगतो की आपल्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा आपल्या कार्यकारिणीने आणि जिल्हाध्यक्षाने आणि सगळ्यांनीच आम्ही ही सावंतवाडीची विधानसभेची जागा जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावी अशा तऱ्हेची आमची मागणी आमच्या पक्षाकडे केलेली आहे. आता आमच्या पक्षाकडे जी मागणी आम्ही केलेली आहे ती परत इंडिया आघाडीमध्ये मंजूर झाली पाहिजे. कोणाला कुठला मतदारसंघ मिळेल. इंडिया आघाडीमध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि शिवसेना आहे, उद्धवजींची शिवसेना आहे, तर ही जागा कोणाला मिळावी अशा तऱ्हेचं जो विचार होणार आहे, बसा, अशा तऱ्हेचा जो विचार आपला आम्ही इंडिया आघाडीमध्ये होईल त्याच्यातून ही जागा कोणाला मिळते, तर ज्याला कोणाला ती जागा मिळेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, तर ती इंडिया आघाडी म्हणून कोणाला तरी ती विधानसभेची उमेदवारी मिळणार आणि त्याच्या पाठीशी आम्ही सगळे पक्ष पूर्णपणे त्या उमेदवाराला मदत करणार. आणि म्हणून आज आपल्याला त्या निवडणुकीमध्ये भाजप आहे, त्याचप्रमाणे आपल्या शिंदे शिवसेनेचे उमेदवार असतील, भाजपचे उमेदवार असतील आणि इंडिया आघाडी अशी अपेक्षा धरतो, कदाचित कोणतरी अपक्षसुद्धा राहील, परंतु इंडिया आघाडीच्या उमेदवार जे असतील त्यांना आम्ही त्या त्या आवर्जून माझं त्यांना सांगणं आहे उमेदवारांना आणि सगळ्या मतदारांना की आपल्याला 15 वर्षाचा जो चुकीचा सगळा कारभार झालेला तशा पद्धतीने कारभार करायचा नाही आहे. खरोखर विकास झाला पाहिजे, विकासाच्या घोषणा फक्त करायच्या, लोकांना फसवून मतं घ्यायची, ही जी काय आता आमच्या मतदारसंघामध्ये पद्धत आहे ती आपल्याला या निवडणुकीमध्ये नको आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्याला आज आपण पाहतो आहोत की आपल्या या मतदारसंघातून, ज्या मतदारसंघातून मी निवडून आलो त्याच मतदारसंघाचा आज केसरकर, दीपक केसरकर हे शालेय शिक्षण मंत्री आहेत आणि आज ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी विविध महत्त्वाची पदं जरी घेतली असली तरीसुद्धा त्यांच्या मतदारसंघामध्ये काय चाललंय हे आपल्याला निदर्शनाला आम्ही आणतो. ते आज मोठ्या पदावर आहेत, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहेत. तर राज ठाकरेंना ते पुन्हा ज्या ज्या राज ठाकरेंनी भाजपला त्यावेळेला मदत केली, आता स्वतंत्रपणे सगळ्या जागा लढवणार, त्या राज ठाकरेंना सुद्धा त्यांचं मन वळवण्याचं काम केसरकर भाई करणार आहेत. म्हणजे अशा मोठ्या ह्याच्यावरती आता राजकारणात गुंतलेले असताना घरात काय चाललं आहे, मतदारसंघात काय चाललं आहे, खेड्यापाड्यात काय चाललं आहे याची कसलीही चिंता किंवा कल्पना या महाशयांना नाही. आणि म्हणून पुन्हा एक वार आपल्याला हे सगळं सुधारायचं आहे तर इंडिया आघाडीचे जे उमेदवार कोणी असेल कुठला पक्षाचा, त्याला आपण सर्वांनी मदत करावी अशा तऱ्हेचं आव्हान मी या सगळ्या माझ्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीच्या मतदारांना, कार्यकर्त्यांना, विनायक राऊत साहेब आहेत शिवसेनेचे आपले नेते आहेत, खासदार होते, त्यांनाही मी हे सांगितलेलं आहे की योग्य तऱ्हेचा उमेदवार बाबा सगळ्यांनी मिळून आपण निवडूया आणि तशाच तऱ्हेचं ते होईल असं आज तरी चित्र आहे. तर पहिल्यांदा मी आपल्याला एक सांगतो की आज आपल्याला बघतो की ह्या एवढ्या एक महाराष्ट्राची पॉलिसी होती, ज्यावेळेला आम्ही मंत्रिमंडळात होतो किंवा त्याच्यानंतरचा काळसुद्धा, की दोन पदं जी असतात ती महत्त्वाची असतात, एक शिक्षकाचं पद आणि एक पोलिसांचं पद. पोलीस आणि शिक्षक हे त्या त्या जिल्ह्यामधले घ्यावे अशा तऱ्हेची पॉलिसी ही अजूनपर्यंत होती. आणि म्हणून तुम्ही बघाल की सिंधुदुर्गामध्ये आज जर तुम्ही बघितले तर 90% शिक्षक हे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले तुम्हाला दिसतील, म्हणजे पूर्वीचे शिक्षक आहेत. पोलीस तुम्ही बघा, नाक्या नाक्यावर तुम्हाला पोलीस सिंधुदुर्गातलं दिसेल. आर आर पाटील ज्याला गृहमंत्री होते त्यांनी एक पॉलिसी ठरवली, आर आर पाटलांनी गृहमंत्री म्हणून, की त्या त्या जिल्ह्यातल्या जे तरुण आहेत त्यांना संधी द्यायची आणि तशीच संधी मिळाली पाहिजे. पण ज्या जिल्ह्यात जाल त्या जिल्ह्यामध्ये पोलीस त्या जिल्ह्यातला तुम्हाला दिसेल, ज्या जिल्ह्यात जाल तिथला शिक्षक तुम्हाला त्या जिल्ह्यातला दिसेल. परंतु आता आमच्या शिक्षण मंत्र्यांनी या संपूर्ण D.Ed शिक्षकांचं केवढं तरी मोठं नुकसान केलं. आज त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे शिक्षकांना नोकऱ्या मिळाल्या असतात जे D.Ed झाले असेल, आणि चुकीची पॉलिसी राबवली. आणि चुकीची पॉलिसी राबवली म्हणजे काय, शेवटी मंत्री ठरवतो ना आपली पॉलिसी काय असावी, राज्याची पॉलिसी काय असावी. आता एवढे मोठे नेते तुम्ही, एवढे मोठे शिक्षण मंत्री, मग तुम्हाला जिल्ह्याच्या शिक्षकांचा विचार नको का? तर त्याच्यात जर ती पॉलिसी त्यांनी ठरवली असती की ज्या ज्या जिल्ह्यामध्ये इथे शिक्षकांना नोकऱ्या मिळाल्या असतात जे D.Ed झाले असेल, आणि चुकीची पॉलिसी राबवली, आणि चुकीची पॉलिसी राबवली म्हणजे काय, शेवटी मंत्री ठरवतो ना आपली पॉलिसी काय असावी, राज्याची पॉलिसी काय असावी. आता एवढे मोठे नेते तुम्ही, एवढे मोठे शिक्षण मंत्री, मग तुम्हाला जिल्ह्याच्या शिक्षकांचा विचार नको का? तर त्याच्यात जर ती पॉलिसी त्यांनी ठरवली असती की ज्या ज्या जिल्ह्यातले शिक्षक आहेत त्या त्या जिल्ह्यामध्ये त्यांना प्राधान्य द्यावं, तर आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शिक्षकांच्यावर अन्याय झाला नसता. आणि हे नंतर सुचलेलं शहाणपण म्हणतात ते, आता सांगतायत मी तुम्हाला कॉन्ट्रॅक्टवर घेतो, मी तुम्हाला हे देतो, हे अशा तऱ्हेचं त्याला म्हणतो ना आपण आपलं त्या लोकांना कसं तरी त्यांचं मन शांत करणं काय, आणि त्यांना त्यांचा अधिकार किंवा न्याय, त्यांची नोकरी त्यांना दिली नाही. मात्र त्यांना त्यांचं आंदोलन कोणीतरी एक मदत एक लिहिलं होतं की अगदी मोठं वादळ आलं तरी शांत करणारा नेता म्हणून एक कोणीतरी छापलं होतं, कोणी मला माहीत नाही. तर हे अशी वादळे शांत करायची, लोकांच्या अन्याय केला. तर अशा तऱ्हेने ही सगळी पॉलिसी चुकीची आखली. त्याच्याच बरोबर तुम्हाला मी सांगतो, शाळांची वेळ बदलली. कशाला शाळांची वेळ बदलली? आता माझ्या समोरच शाळा आहे, मला काय कोणी काही लोक म्हणतात भाई कोणीतरी दिल्लीला वाचतात की काय, मी दिल्लीला वाचणार नाही, माझी मी जागृत असतो. तर इथे समोर माझ्या शाळा आहे आणि या शाळेमध्ये जी मुलं जातात ती जवळजवळ सकाळी 9 वाजता येतात, 2:30 वाजता सुटतात. पूर्वी ती 7:45ला येत होती आणि या 1 वाजता सुटत होती, म्हणजे घरी वेळेवर जेवायला जात होते. आता मुलांना 2:30 वाजता सोडल्यानंतर ते 4-4:30ला घरी जातात त्या बसेसमधून, ह्याच्यातून त्याच्यातून. आणि त्याच्यामुळे ही अत्यंत कारण नसताना हे आपलं आपण काहीतरी मंत्री आहोत आणि मी काहीतरी बदल करतो अशा ह्याच्यात हा त्यांनी कदाचित त्या नशेमध्ये म्हणतो ना तसा विचार केला असेल, मी मंत्री आहे आणि चला वेळ बदलूया.
ड्रेस कोड लावला परत. आता काहीतरी मी असं की संपूर्ण महाराष्ट्राला ड्रेस कोड करायचा आहे, काय आवश्यकता आहे? काही आवश्यकता नाही ड्रेस कोड करण्याची. तर अशा तऱ्हेचे जे निर्णय आहेत, जे निर्णय शिक्षणाच्या दृष्टीने, मुलांच्या दृष्टीने महत्त्वाचे नाहीत. मुलांना शिक्षण पाहिजे, शिक्षणाच्या बाबतीत तुम्ही काय चांगले निर्णय घ्या, शिक्षण सुधारण्याच्या बाबतीत चांगले निर्णय जर शिक्षण मंत्र्यांनी घेतले तर आम्ही त्यांच्यासाठी हात वर करू, त्यांना हात सुद्धा घालू. परंतु चुकीचे निर्णय घेणारा, चुकीची पॉलिसी ठरवणारा आपल्याला शिक्षण मंत्री मिळाला आणि तो सावंतवाडीचा असावा हे, आणि आमच्या जिल्ह्याच्या लोकांच्यावर, शिक्षकावर त्यांनी अन्याय करावा, अशा तऱ्हेने ह्या गोष्टी आहेत. सावंतवाडीमध्ये म्हणतोय आता 5 स्टार हॉटेल करणार, सावंतवाडी शहरात 5 स्टार हॉटेल. अरे दोन आमचे शरद पवार साहेबांनी जी 3 हॉटेल्स 5 स्टार मंजूर केली, त्या हॉटेलचं काय झालं? त्या हॉटेल शरद पवार साहेबांना कदाचित त्याचं क्रेडिट मिळेल, राष्ट्रवादीला क्रेडिट मिळेल, म्हणून तिकडे दुर्लक्ष केलं. त्याच्यामध्ये ते ह्याचं आमच्या शिरोड्याचं टाटाचं 5 स्टार हॉटेल आहे, त्याच्यामध्ये फोमेंतोचं आहे, टाटा ताजचं आहे. आता तू सावंतवाडीत काढणार म्हणून सांगतो, जी 15-20 वर्ष ह्या गोष्टी मंजूर झालेल्या आहे, सरकारचा पूर्ण पाठिंबा आहे, केवढी मोठी तरी ताकद तुला मिळते, त्याच्यातून तू हे पर्यटनाचं केवढं तरी काम तुझ्या हातून झालं असतं, पण ते केलं नाही, ते केलं नाही, ते बाजूला ठेवायचं आणि नवीनच काहीतरी निवडणुकी आल्या म्हणून काहीतरी म्हणायचं सावंतवाडीत मी आता 5 स्टार हॉटेल काढणार. अशा तऱ्हेचा ह्याच्यामध्ये त्यांचा कारभार आहे. आता तुम्ही बघा, तिसरी बाब म्हणजे आता परत त्याने काढलं ते पेटी तबल्याचं एक काढलं, पेटी तबला. आता आणि तो सांगतो कसा काय, मला वाईट कुठे वाटतं, पेटी तबला वाटून दे, वह्या पुस्तकं वाटतात, पेटी तबला वाटतात, वाटावं, परंतु मी गणपती अरे गणपती, मग गेल्या वर्षी गणपती नव्हता का? चतुर्थी नव्हती? गेल्या वर्षी का नाही वाटली पेटी तबला? त्याच्या अगोदरच्या वर्षी का नाही वाटली पेटी तबला? आता निवडणूक आली की त्यांना गणपती महाराज आठवतो. जी भक्ती करायची ती प्रामाणिकपणे करा ना, जे काय लोकांना द्यायचं ते खरं भक्तिभावाने द्या. निवडणूक मनात ठेवायची, निवडणुकीचं मत मनात ठेवायचं आणि गणपतीचं नाव घ्यायचं, हे मला मान्य नाही. आणि लोकांनी ते ओळखावं, बाबा हा काय तबले आणि पेटी देतोय ते काय गणपती भक्त आणि गणपतीची काय आराधना करण्यासाठी देतोय असं लोकांनी समजू नये आणि ते तुमच्यामार्फत सगळीकडे जावं. ही काय लहानशी बाब जरी कोणाला वाटत असली तरी सुद्धा महत्त्वपूर्ण बाब आहे काय तऱ्हेने. त्याचप्रमाणे आता तुम्हाला सांगायचं म्हणजे आता त्याच्यामध्ये आता त्याने आश्वासनं किती दिली हो?
तुम्ही म्हणाल ह्याच्यामध्ये ही सगळ्या गोष्टीमध्ये नुसतं मी केसरकरांच्या बद्दल बोलत नाही, केसरकरांच्या राज्य सरकाराबद्दल सुद्धा बोलतोय. राज्य सरकार तेवढंच जबाबदार आहे. अशा अयोग्य व्यक्तींना एवढी महत्त्वाच्या जबाबदाऱ्या द्यायच्या आणि त्यांनी नंतर अशा तऱ्हेने आमच्या सिंधुदुर्गावर आणि आमच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघावर अन्याय करायचा हे मला बरोबर वाटतं. या चुकीच्या माणसाच्या हातात पुन्हा जाऊ नये आणि त्याच्यासाठी ही सगळे खटाटोप माझा हा पत्रकार परिषदेत आहे. तरी आपल्याला आश्वासनं दिली, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मंजूर झालेलं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आज बघा ती अमेरिकन बाई आली, तिला परत गोव्यालाच घेऊन गेले. इथे नाही सुविधा, अमेरिकन आहे म्हणून म्हणत नाही, म्हणजे सुविधाच नाही. आणि त्या सुविधा आपल्याला सावंतवाडीला मिळणार होत्या, पैसे मंजूर झाले होते, जागेचा वाद काढला या महाशयाने आणि जागेचा वाद काढला आणि त्याच्यामुळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आमचं सरकार आल्यानंतर, इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर जो कोण आमदार होईल त्या आमदाराच्या मार्फत मी तुम्हाला सांगतो, त्याच्याकडून मी पहिले त्याचं काम करायच्या अगोदर त्याला सांगणार मल्टी स्पेशालिटीचा मला प्रॉमिस दे, लोकांची गरज आहे माझ्यासाठी, मला प्रॉमिस मागतो म्हणजे जनतेचा एक माझी प्रतिनिधी आहे ना, मी मागू शकतो प्रॉमिस. त्याप्रमाणे मी मल्टी स्पेशालिटीचं जी काय आज आपल्या ह्याच्यामध्ये गरज आहे आणि काय दयनीय अवस्था आहे आपण पाहताय सबंध हॉस्पिटलमध्ये कशा प्रकारचे हॉस्पिटल्स आपल्याकडे आहेत हे आपण बघतोय. आणि म्हणून मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं आमचं सरकार इंडिया आघाडीचं आल्यानंतर त्याला आम्ही प्राधान्य देणारा जो कोण असेल त्याच्याकडनं आम्ही प्रॉमिस घेणार आणि त्या दृष्टीने आमचा प्रयत्न राहणार. आणि आता हे तुम्हाला सांगतो, दुसरं म्हणजे त्या ह्याच्यावर आमच्या पोलीस ग्राउंडवर प्रशिक्षण केंद्र ह्याचं बांधतो म्हणून सांगितलं.